नमस्कार मैत्रिणींनो, Kshama's Kitchenमध्ये मी आज घेऊन आली आहे तुमच्यासाठी एकदम सूदिंग असा सुंदर उपवासाचा पदार्थ. सध्या सगळीकडे खूप उन्हाळा सुरू आहे, अगदी अंगाची काहिली काहिली होतीये, त्यासाठी हा पदार्थ म्हणजे एकदम सूदिंग असा आहे. तो कसा करायचा ते मी तुम्हाला दाखवते आता. याच्यात पहिले मी 1 टेबलस्पून असं तूप घालून घेतलंय आणि हे शेंगदाणे मी याच्यामध्ये आधी घालून फ्राय करून घेते. छान असे क्रंची आपल्याला शेंगदाणे हवे आहेत. तर आपण थोडीशी आता गॅसची फ्लेम वाढवूया आणि छान असे डार्क कलरवरती आपण शेंगदाणे परतून घेऊयात. आपले साधारणतः मी 2 टेबलस्पून एवढे शेंगदाणे इथे घेतलेले आहेत. ऑलरेडी ते शेंगदाणे मी भाजून घेतलेले होते. आता फक्त ते मी याच्यामध्ये तुपामध्ये असे छान तळून घेते आहे, जेणेकरून ते क्रंची होतील आणि आपल्या या पदार्थाची टेस्ट अजूनच वाढेल. तर आता हे आपले झाले की मी काढून घेते आहे. झाले आहेत आपले शेंगदाणे, बघू शकताय तुम्ही. आता मी हे काढून घेते इथे. आणि आता आपण गॅसची फ्लेम परत कमी करणार आहोत आणि थोडंसं अगदी किंचित तूप घालून घेणार, म्हणजे 1 टीस्पून एवढं तूप आता घालून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये मी आता जिरे घालते आहे. 1 टीस्पून जिरे मी घेतलेले आहे. जिरे तडतडत आपल्या आता मोहरी घाल, सॉरी मिरची घातली आहे मी. साधारणतः 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. मीठ घालून घेते चवीनुसार. आणि इथे मी ही भगर धुवून घेतलेली आहे स्वच्छ, तर ती आता मी याच्यामध्ये घालते आहे. ही भगर आपण छान अशी थोडीशी किंचित परतवून घेऊया, थोडी अगदी. आणि या भांड्यामध्ये पाणी घालून मी आता ही भगर व्यवस्थित अशी शिजवून घेते आहे. आपल्याला आधी भगर शिजवून घ्यायची आहे व्यवस्थित आणि मग आपल्याला पुढची प्रोसिजर करायची. आता मी गॅसची फ्लेम हाय केलेली आहे आणि हाय फ्लेमवरती मी शिजवून घेणार आहे ही भगर. भगर आपली शिजून अगदी व्यवस्थित तयार आहे. दाखवते मी तुम्हाला, भगर शिजलेली आहे आपली व्यवस्थित अशी, बघू शकताय तुम्ही. आता ही जी भगर आहे ही आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायची आहे. तर मी ही गार करायला ठेवते आणि आपण पुढची प्रोसिजर बघूया. भगर आपली एकदम व्यवस्थित अशी गार झालेली आहे, अगदी छान मी गार करून घेतलेली आहे, बघू शकताय तुम्ही. आता आपण याच्यामध्ये आपलं एक एक इन्ग्रेडियंट्स आपण असे ॲड करत जाणार आहोत. तर मी तुम्हाला दाखवते काय काय ॲड करायचं ते. सगळ्यात पहिले आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये दही.
तर मी आता याच्यात दही घालून घेते. साधारणतः सुरुवातीला मी 3 चमचे दही घालते आणि मग जर ती कोरडी वाटली आपल्याला तर मग आपण अजून दही त्याच्यामध्ये ॲडजस्ट करूयात. आता मी अशी कालवून घेते व्यवस्थित. आणि ही भगर जी आहे ती अगदी पोटाला थंडावा देणारी तर आहेच, पण ही खूप पौष्टिक आहे. उपास नसला तरीसुद्धा तुम्ही ही करून घेऊ शकता, कारण त्यामध्ये सगळी फळं आपली जी आहेत ती पडणार आहेत. तर आता मी एक एक फळ टाकत जाते याच्यामध्ये. ही घेतली आहेत मी द्राक्ष, ही मी स्वच्छ धुवून अशी अर्धी अर्धी कट करून घेतली आहेत. तर मी द्राक्ष टाकते याच्यामध्ये साधारणतः एक छोटा बाऊल. त्यानंतर हे जे आहे हे पेर आहे, हे पण एक छोटा बाऊल घेतलं आहे ते मी टाकते. सफरचंद घेतलं आहे ते टाकते. 3 फळं आपली गेलेली आहेत. त्याच्यानंतर हे या सीझनमध्ये खूप छान येणारी ही संत्री आहेत, तर ही टाकते. संत्र्यांनी पण त्याला एक खूप सुंदर अशी आंबट गोड मस्त अशी चव येते आणि खूप छान लागतं ते. त्यानंतर हे आहे हे आपलं खरबूज आहे, ते मी साल काढून कट करून घेतले ते टाकते. आणि ही काकडी आहे, ही पण मी साल काढून कट करून घेतलेली आहे, तर ती काकडी पण मी टाकते. तर <clears throat> अशा प्रकारे आपण याच्यामध्ये सगळी फळं टाकलेली आहेत. आता हे आपण एकदा व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घेऊयात सगळं छान. सगळी फळं त्याच्यामध्ये छान अशी आपली मिक्स झाली पाहिजेत. कोरडं वाटत असेल तर आपण ह्याच्यामध्ये दही अजून घालू शकतो, पण फळांचा देखील रस असतो तर त्याच्यामुळे त्याला अगदी कोरडेपणा येत नाही शक्यतोवर. पण जर आपल्याला कुठे डब्यात घेऊन जायचं असेल किंवा काय, तर कदाचित 3-4 तासाने आपण खाणार असू तर तसं फिलिंग येऊ शकतं. लगेच खाणार असू तर अजून दही घालायची गरज नाही. पण मी आता ह्याच्यामध्ये अजून एक चमचा असं दही घालून घेतलेलं आहे, थोडंसं सरबरीत होण्यासाठी, म्हणजे ते खायला पण खूप छान लागतं. बघा मैत्रिणींनो, किती सुंदर पौष्टिक आणि पोटाला अगदी सुदिंग अशी ही आपली भगर झालेली आहे. एकदम छान टेस्टी लागते, सगळी फळं पोटात जातात त्या निमित्ताने. आता आपण घालूयात हे तळलेले दाणे, मी याच्यामध्ये घालते आहे, याची टेस्ट अप्रतिम लागणार आहे आपल्याला. बघू शकताय तुम्ही किती सुंदर वाटतंय. दाखवते मी तुम्हाला एकदा जवळून. तर अशा पद्धतीने आपलं हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे सर्व करून घेऊया, मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने आपली ही सुंदर अशी भगर तयार आहे. सगळी भरपूर पौष्टिक फळं घालून, दही, त्याच्यामुळे खूप सुदिंग इफेक्ट आहे, काकडी घातलेली आहे आणि वरनं गार्निशिंगला मी हे सुंदर असे डाळिंबाचे दाणे वापरलेले आहेत. तर नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. Thank you.